Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या छोट्याशा दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हाय फ्रेंड्स, आम्ही आता सगळे फ्रेंड्स भेटलेलो आहोत, सगळे स्कूल फ्रेंड्स आहोत आणि आता लग्नाला चाललोय. सगळी धमाल येणार आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे मी. सो let's see आता चला तुम्ही पण आमच्यासोबत. आणि हे आमचे माझे फ्रेंड्स आहेत. Hi Sangeeta, hi Viraj, hi Arun,
Hi.
Hello.
hi Kavita.
आम्ही सगळे लग्नाला चाललोय आमच्या मैत्रिणीच्या मुलीच्या. So cheer up all friends, okay.
मस्त धमाल करत आम्ही सगळे फ्रेंड्स पोचलो लग्नाच्या हॉलवर. लग्न आहे कांदिवलीला, पण आम्हाला इथे पोचायला जरा उशीरच झाला आणि इथलं डेकोरेशन बघून आम्ही खुश झालो अगदी. हॉलमध्ये आल्या आल्या आम्हाला राजश्री भेटली, म्हणजे नवरीची आई बरं का. एकदम राजश्री
शिट, आम्ही मिस केलं.
गोड दिसते एकदम, ओळखता नाही आलं आम्हाला. सगळ्यांना भेटते. आम्ही सगळ्या एका शाळेत होतो बरं का, आणि शाळेमध्ये असताना जेवढी मैत्री नव्हती ना, तितक्या जास्त घट्ट मैत्री आता झाली आमची. आणि म्हणूनच तिच्या मुलीच्या लग्नाला आम्ही आलेलो आहोत. खूप छान वाटतंय. Next Generation लग्न असं म्हणायला हरकत नाही ना या लग्नाला. <laughs> लग्न नुकतंच लागून झालेलं आहे आणि ड्रेस चेंज करायला म्हणून नवरा नवरी रूममध्ये गेलेले आहेत आणि इथे नवरीची आई सगळ्यांना भेटते. राजश्री खरंच खूप बिझी होती. बरेच पाहुणे होते आणि एका साईडला मस्तपैकी त्यांचे एंगेजमेंटचे फोटो सुद्धा दाखवले जात होते. मस्त वाटत होतं पाहिलं सगळेच. आम्ही मग गेलो पेट पूजा करायला आणि इथे बघतोय तर खूप छान जेवण होतं आणि बरीच गर्दी सुद्धा दिसत होती आणि खूप सारे प्रकार सुद्धा होते जेवणाचे. यश आणि श्रावणी रिसेप्शनसाठी आले आणि एका साईडला त्यांच्या लग्नाचा पूर्ण व्हिडिओज बनवला होता फोटोग्राफरने. आम्हाला लग्न मिस केलंय असं वाटलंच नाही, त्यामुळे इतकं सुंदर होतं सगळं.
मागते पुन्हा तुझ्याकडे.
जेवढं तो त्याच्या आईवडिलांना प्रेम करतो तेवढंही तो माझ्या आईवडिलांबरोबर करतो आणि that is something that.
राहू दे नव्याने हा पुन्हा पुन्हा भास जो.
जे मी जास्त मिस करणार आहे that my comfort zone, माझी आई स्पेशली. माझी आई, I think she is been the most important person in my life in all my journeys. तिने मला खूप सपोर्ट केलं आणि खूप पुश केलं इन टर्म्स ऑफ स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं पासून गोईंग टू ऑफिस, मला डबा द्यायचं, मला लिटरली भरून पण घालायची कधी कधी. मी ते खूप मिस करणार आहे.
साथ दे.
I think obviously my family, माझी आई, माझे पप्पा. I think I gonna miss him. माझा लहान भाऊ आहे, तर we fight a lot, we argue a lot, but at the same time we gel a lot, and I think I'm gonna miss him also a little much.
ती कधी लहानाची मोठी झाली हे मला कळलंच नाही. म्हणजे आज तिचं लग्न आहे, मला असं अजूनही असं वाटतं की मी खूप घाई तर नाही केली आहे लग्नाची. कारण मुली हे म्हणतात की परक्याचं धन आहे, पण खरं मुलीला आपण खूप लाडानी लहानाचं मोठं करतो आणि दुसऱ्यांच्या परक्यांच्या हाती देतो. पण जे माझे व्याही आहेत ते खूप म्हणजे ते जेव्हा मी त्यांना भेटली तेव्हा मला असं वाटलं की नाही, यांना बोलायची गरज नाही आहे की माझ्या मुलीला तुम्ही सांभाळा म्हणून. त्यांचं मी अक्षरशः बघितलं, ते खूप लाड करतात माझ्या मुलीचे. आणि यश आहे तो पण खूप प्रेमळ आहे, शर्वरीला खूप बघतो, सांभाळतो. यशच्या आई वडील सांभाळतात तिला, खूप छोट्या छोट्या गोष्टी तिला काय हवं नको ते बघतात. शर्वरी जाणार आहे तर म्हणजे माझी तर जगच ती आहे, कारण प्रत्येक गोष्ट ती मला येऊन सांगते की मम्मी हे असं तसं, आणि कधी मला खायची काही इच्छा असेल तर ती मला घेऊन जाते हॉटेलमध्ये.
वाट बघत होतो ऑलमोस्ट एक वर्षभर त्याचं लग्न येईल म्हणून. सो त्याची तयारी आमची चालूच होती. आता जसं उद्यावर आलंय तर आता 3 दिवसापासून तर झोप येत नाही. We are also excited and म्हणजे शर्वरी आता येणार आहे कधी त्याची आम्ही खूप आतुरतेने वाट बघतो.
तर माझ्याकडनं त्या दोघांना खूप खूप शुभेच्छा आहेत की त्यांना खूप यश मिळो, प्रगती हो आणि खूप चांगले मोठे हो, म्हणजे त्यांना जे जे हवं ते सगळं सगळं मिळून दे.
खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या.
खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांचं आयुष्य अनेक भरभराट देत पुढे जावो.
खूप सुंदर बनवलंय ना video. Hats off to that photographer और ज्यांनी व्हिडिओ बनवलाय त्यांना.
काय असेल ते बनवू शकतो, पण एवढं नक्की सांगू शकतो की शेवटचा श्वास मी तुझ्याबरोबर घेईन. आणि हे माझं एकदम कॉन्क्रीट पत्थर की लकीर वाला प्रॉमिस.
हो ऐसे तुम मिले हो जैसे मिल रही है.
Just wow यार, टू गुड. अक्षरशः आमच्याही डोळ्यात पाणी आलं सगळा व्हिडिओ बघून. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि I think त्यांच्या फोटोग्राफरचं नावसुद्धा ह्याच्यामध्ये कॅप्चर झालं आहे, सो तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मस्त एंट्री झाली ना एकदम नवरा नवरींची. आणि त्यानंतर आम्ही आलो लंच करायला. जेवण तर छान होतंच आणि आम्ही सगळे फ्रेंड्स होतो सोबत, त्याच्यामुळे धम्माल गप्पा गोष्टी करत सगळ्यांचं जेवण सुरू होतं अगदी. नवरीची आई म्हणजे आमची मैत्रीण राजश्री सुद्धा आली बरं का. आमचं अगदी काय खाताय ना सगळ्या व्यवस्थित म्हणून विचारायला. किती छान ना.
राजश्री येऊन चौकशी करते खास.
त्यानंतर आम्ही पण शिस्तीत रांगेत उभे राहिलो नवरा नवरींना भेटायला म्हणून.
तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? तुम्ही पाणीपुरी खाल्ली का सगळ्या? कुठली डिश चांगली होती? तू आईस्क्रीम खूप कमी खाल्लं. आणि ते मॅडम आल्या आपल्या ग्रे साडीवाल्या. हाय. अगं मी आहे ना. अरे हा प्रणाली पाहिजे ना तर.
आमची सगळ्यांची अगदी धमाल सुरू होती. आणि इकडे स्टेजवरती सगळेच जण नवरा नवरींना भेटायला म्हणून जात होते.
काय या कोण? आत्या, आत्या. अच्छा आत्या, ओके. मामी. सगळे नवऱ्याकडचे आहेत आणि मस्त एन्जॉय करतोय आम्ही सगळे.
आमची मैत्रीण राजश्री तर एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात अश्रू घेऊन बसलेली होती. मुलीचं लग्न म्हणजे अगदी भावूक क्षण असतो ना हा. आज प्रथमच आमचं जर चॅनल पाहत असाल ना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि welcome to PR ki Duniya friends. असेच छान छान ब्लॉग्स घेऊन आम्ही नेहमी येत असतो आणि सगळ्या नवीन सबस्क्रायबरचं मी मनापासून स्वागत करते. Thank you so much friends.
आम्ही आपला वेट करत होतो तोपर्यंत हॉलमधली सगळी मजा बघत होतो. हॉल खूप छान आहे ना हा. आणि आमचा नंबर लागला आणि आम्ही गेलो गिफ्ट घेऊन आणि छान फोटोसुद्धा झाला आमच्या नवरा नवरींसोबत.
मी तेव्हा बघितलं होतं, त्या मम्मी गेली होती तेव्हा तिने केलं होतं, राईट.
हा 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 येस. चला, हाय.
असं फ्रेंडच्या मुलीच्या लग्नाला जायचा हा पहिलाच योग आमचा, त्यामुळे आम्हाला खरंच छान वाटलं. तुम्हाला कसा वाटला सगळा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सा नक्की बना फ्रेंड्स. बाय फॉर नाऊ, लवकरच भेटूया.